सामना आणि पहिली रेड अक्षय साळगावकर यांची. छान सुंदर आणि त्यांना बोनस मारण्याचा प्रयत्न.
अशी पब्लिक पाहिजे म्हणजे दिसतं असा व्यवस्थित. त्याला त्याची व्हिडिओ देव त्याला.
माननीय महाड विधानसभेचे आमदार तथा महाराष्ट्र राज्य मंत्री रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी महाराष्ट्र राज्य चे सन्माननीय मंत्री माननीय श्री भरत शेठ गोगावले यांच्याकडून आमच्या मंडळाला रोख दहा हजार रुपयाचे पारितोषिक आले. मंडळाचे स्वीकारलेले आहे आणि मंडळ त्यांचा अत्यंत आभारी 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 ऋणी ऋणी आहे. धन्यवाद गोगावले साहेब.
वैभव गेला काय? आता कुठे गेला? पैसे
ते दुसरे का पहिले आहे?
आता हा गेला.
अखंड ग्रामस्थ मंडळ कापोलीचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय परशुरामजी गणपत पाटील यांच्याकडून आमच्या मंडळात एक हजार रुपयाची भव्य अशी देणगी प्राप्त झाली.
यांनी भट्टी आणली म्हणून
मंडळांचे स्वीकार आणि मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे.
करण आशा करण एक नंबर करण.
धन्यवाद परशुरामजी पाटील.
आदरचे सुद्धा नाही काय. अरे अजून पाट्याला अजून किती मारतो. मारतोस पहिल्या अटॅकला वरचा मारतोय.
घरी जा. वेळ इकडं आफ्रिकाकडं नाही ना. आज पब्लिक आज बोलला.
हा बारा बोर्डाचा कोण आहे ना करते.
पोटा पाण्याचा आहे तो.
हा बारा बोर्ड हा बारा बोर्ड फॉलो पण नाही तुम्हाला ना तो भाडवा सुजयचा घेऊन लागला.
अरे लाईन पडले.
पप्प्याने एक मोठा खेळ केलेला.
चल
कसं?
आता थर्ड धोक्याची घंटा वाजलेले आणि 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 ते उत्कृष्ट सुदर्शन भाईदे यांच्याकडून पकड नाही, त्या पकडे बाद. छान सुंदर सुदर्शन भाईदे आता चढाईवर गेलेले अठ्ठेचाळीस नंबर जर्सी परिधान करून अभय भायदे अभय भायदे पाहूया काय करतात. आणि अभय भायदे अभय भायदे छान सुंदर दोन पॉईंट त्यांनी घेतलेले आहेत.
फटका वाजवायला गेला.
सुंदर अशी चढाई, त्याला प्रत्युत्तर अक्षय सायगावकर. छान सुंदर अक्षय सायगावकर आणि अक्षय सायगावकर यांनी एक गड्याचा बळी घेऊन मागे सरकले.
ए आपल्याकडे डी आर एस आहे, आपण बघू नको.
बावड्याचा हा डी आर एस
ए तू गप.
आता चढाईवर वीरेंद्र भायदे उर्फ बाबू.
तू बाहेर का
आणि मगाशी
गेला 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 गेला.
करतोय जरा लोकांना हे वाटतंय.
आमचे लाईनमॅन ठरलेले आहेत, पकड घेतली होती त्या पकडीसाठी मुंबई मंडळाचे
झिरो एक जर्सी नंबर परिधान करून चढावी गेलेला अक्षय सायगावकर.
लाला लावला संपला.
अक्षय सायगावकर यांनी पुन्हा दोन पॉईंट चुकलेले. आता
कोणती घातली?
अक्षय पक्कड बनेंगे पकडे के जाल.
नाही, हे म्हणजे हे नाही घोषवाक्य
त्यांचे वारंवार कार्य लक्ष असे शीतलादेवी
हे टाक पण
असू दे असू दे,
संघाचे
हे टाक
पब्लिक बोलते काय.
अक्षय सायगावकर उर्फ रॉबर्ट
हेडलाईन
तुझ्या व्हिडिओला मध्ये स्टॉप आहे ते.
अरे काय व्हॅल्यू आहे तुला माहिती आहे?
न्यूज
तू काय फेमस होईल काय पण नाव ना
पुन्हा चढावी गेलेली अभय भायदे.
ए एखाद्याच्या पोटा पाण्याचा विषय जरा गप राहा.
जमलं चौकास
गप जरा संकेत, तुला समजतं.
अभय भायदे यांच्या रिकामे मागे पडले, त्यांना प्रत्युत्तर. पुन्हा एकदा अक्षय सायगावकर. अक्षय सायगावकर पाहूया काय करीत आहे आपल्या संघासाठी.
जाशील ना तिथं नाव खराब करून कोण. अरे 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 गेला गेला चल.
आणखी एकदा चुकलेला आहे.
जामीन होतोय.
नाही आता चेंज झाला.
जाम मार खाल्ला.
पुन्हा चढावी गेलेला अभय भायदे. पाहूया काय करतायत. इकडून तिकडून तिकडून इकडून आणि ते रिकामे ते मागे पडले.
तुला ते
पुन्हा एकदा रोबोट आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवलेले रोबोट.
वाडा
पाहूया तीन विरुद्ध एक अशी लढत.
संगे काय मारत नाही मी पण कानपट तोंडावर फोडीन. मी असं नाही पाटणा मारत सवय मला नाही.
बघ भली वाईट कोणाची तरी लक्षात ठेव. सगळा हे आता मोठा करता देत नाही करता गोपाल तुझ्या
आणि सुकृतसाठी धोक्याची घंटा वाजली आणि पाहूया आता सुकृत काय करताय. सुकृत छान सुंदर सुकृत आणि
एक गाडीचा बळी घेतलेला आहे.
मध्यंतरापर्यंत श्री शीतलादेवी बोर्ली नऊ गुण आणि ॐ जाखमाता कापोली सहा गुण, तीन गुणांची नाममात्र आघाडी शीतलादेवी बोर्ली या संघाकडे आहे.
बघा बसलाय काय
याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आणि चढाईवर गेलेला आहे तो अजय भायदे आणि त्याला प्रत्युत्तर करतोय तो अक्षय सायगावकर. चार जणांच्या रणक्षेत्रामध्ये आणि त्यांनी सुंदर असा गडी टिपलेला टिपलेला आहे आणि आपल्या तंबूत सुखरूप दाखल आणि त्याला प्रत्युत्तर करतोय तो सुखरूप ज्याने
अखंड आगरी समाज शिस्तेचे माजी उपाध्यक्ष तसेच ग्रामस्थ मंडळ शिस्तेचे कार्यकर्ते सन्माननीय श्री प्रमोदजी नाकती साहेब यांचा ॐ जाखमाता मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात येते. मी निमंत्रित करतो अध्यक्ष श्री संतोष जी पेरवे आणि मुंबई मंडळ अध्यक्ष राकेशजी पये या दोघांच्या हस्ते माननीय श्री प्रमोदजी नाकती साहेब यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
काय बर
पुष्पगुच्छ, शाल व सन्मान चिन्ह देऊन माननीय श्री प्रमोदजी नाकती साहेब यांचा तसेच भेटवस्तू देऊन राकेशजी कांबळे, राकेशजी पये या लवकर. मुंबई मंडळाचे अध्यक्ष राकेश पये तसे तसेच ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष पेरवे यांच्या शुभ हस्ते
बघ घे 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 त्या हाताकडे धरलं ना.
शाल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह व छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांचा मंडळाच्या वतीने यथो यथोचित असा गौरव करण्यात येत आहे.
कुठच्या कुठच्या आपला कुठच्या कुठच्या आता घरी या.
मंडळासाठी नेहमी त्यांचं मोलाचं सहकार्य असतो आणि त्यानिमित्ताने श्री प्रमोदजी नाकती साहेब यांचा सन्मान.
हॅलो अभय भादे याची पक्कड
कोणाचं आहे?
आणि चढाईसाठी गेलेला आहे तो अक्षय सायगावकर.
आणि त्याला प्रत्युत्तर करतोय तो बाबू. आपला संघ काहीशा गुणाने पिछाटीवर आहे याची जाणीव ठेवून बोनस ऑन असणार आहे. रनिंग हँड टच करत आणि त्याची उत्कृष्टरित्या पकड आणि त्या पकडीमध्ये बाद. आणि पुन्हा एकदा अक्षय सायगावकर चढाईसाठी गेलेला आहे.
जातो ना एक से तुला भारी असेल ना तुला नवड्या मारायचं ना.
बोनस ऑन असणार आहे. लातेने मध्यरक्षकाला मारण्याचा प्रयत्न
हा सांगत होतो. अरे ते ए युट्यूब काय
आणि त्याला प्रत्युत्तर करतोय तो अभय. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत सुखरूप दाखल. आणि प्रज्वल, ज्याने
असा असेल तो एक पण फ्लेक्झिबल होता ना तो.
मागच्या सामन्यामध्ये सुपर रेड केली होती, असा हा प्रज्वल डुवाडायसाठी आलेला आहे.
हा
प्रज्वल बोनस गुण टिपण्याच्या प्रयत्नात आणि त्याला यश आलेलं आहे. आणि प्रत्युत्तर करतोय तो अभय. छान सुंदर सामना संपायला शेवटची पाच मिनिटे.
यश प्रशांत वारगे यांचा सन्मान शाल, सन्मानचिन्ह, गुलाब पुष्प देऊन कुमार भायदे यांच्या
बाराशे आहे.
शीतला शीतलादेवी बोर्ली अठरा गुण आणि ॐ जाखमाता कापोली सहा गुण, बारा गुणांची.
शुभ हस्ते कुमार भायदे यांच्या शुभ हस्ते यश प्रशांत वारगे यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
आणि प्रत्युत्तर करतोय तो सुकृत. बारा गुणांची नाममात्र आघाडी शीतलादेवी बोर्ली या संघाकडे आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आपला संघ काहीशा गुणांनी पिछाटीवर आहे याची जाणीव ठेवून चढाईसाठी गेलेला आहे तो सुकृत.
सामना संपला, शेवटची चार मिनिटं.
यश प्रशांत वारगे यांचा सन्मान कुमार वायरे यांच्या शुभ हस्ते शाल, सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन यश यांचा सत्कार या ठिकाणी मंडळाच्या वतीने होत आहे. गुलाबपुष्प, सन्मान चिन्ह व शाल देऊन श्री यश प्रशांत वारगे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद.
यानंतर शिवलिंग वाळवंटी वर्सेस जय हनुमान उंडरगाव या दोन्ही संघांनी आपला संघ गणवेशासह हजर ठेवायचा आहे. बोनस ऑन असणार आहे आणि चढाईसाठी गेलेला आहे तो ॐ जाखमाता कापोली या संघाचा बाबू. Bonus plus point.
Yash Prashant Warge Diveagar यांच्याकडून आमच्या मंडळाला रोख पाचशे रुपयाची देणगी आलेली मंडळाने स्वीकारले. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी आहे. धन्यवाद.
पाच जणांच्या रणक्षेत्रामध्ये आपला संघ काहीशा गुणाने पिछाटीवर आहे याची जाणीव ठेवून चढाईसाठी गेलेला आहे तो. आणि छान सुंदर असं क्षेत्ररक्षण प्रीतम घाग यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अक्षय सायगावकर याची निदान रेषा अडवण्यात आलेला आहे. जय हनुमान उंडरगाव वर्सेस शिवलिंग वाळवंटी या दोन्ही संघांनी हा सामना संपताच आपला संघ गणवेशासह हजर ठेवायचा आहे. सेमीफायनलचा होणारा हा दुसरा सामना आहे. आणि सुकृत भायदे याची पकड आणि त्या पकडीमध्ये बाद. Do or die. चार जणांच्या रणक्षेत्रामध्ये do or डायसाठी गेलेला आहे तो अक्षय सायगावकर.
काय
आणि एक गुणांचा बळी घेऊन आपल्या तंबूत सुखरूप दाखल आणि त्याला प्रत्युत्तर करतोय तो.
त्या बाजूला का तुला असं पॉईंट दिलं ना, बोलवलं का त्याने
सामना संपला, शेवटचा मिनिट.